मागच्या सरकारच्या काळामध्ये मंजूर झाला होता. 68 कोटी रुपये निधी का 64 कोटी रुपये निधी मंजूर झाला. सासवड पालिकेने नैसर्गिक रचनेनुसार प्रथम वाडी हद्दीतनं तिथं काम गटाराचं पूर्ण केले आणि गावातलं सगळं काम पेंडिंग आहे. ते रस्ते पेंडिंग आहेत, त्याच्यामुळे ड्रेनेज होत नाही. ड्रेनेज झालं नाही म्हणून रस्ते करत नाही. रस्त्यावर सगळी गटारं घाण ड्रेनेजचं पाणी येते. नगरपालिका मुख्याधिकाऱ्यांनी ताबडतोब याचं उत्तर द्यावं की ही योजना काय अडवली, कशामुळे अडवली ही योजना? मग एवढी बक्षिसे मिळतात पालिकेला, पैसे कुठे आहेत मग? दरवर्षी नंबर काढला पाहिजे, एक रुपया नाही का तुमच्याकडे मग?
सासवड नगरपालिकेची भुयारी गटार योजना ही 2019 साली कार्यान्वित झालेली आहे आणि त्या महाराष्ट्र राज्यस्तर नगरोत्थान अभियानमधून दोन फेजमध्ये मंजुरी आहे. आता ते पहिल्या फेजचं काम चालू आहे वाडी हद्दीतलं, परंतु त्याचा मक्तेदार जो आहे तो तसा म्हणजे पाहिजे असा प्रतिसाद देत नसल्या कारणानं काम जरा दिरंगाई झालेली आहे. मागील 15 दिवसापूर्वीच आमदार महोदय आणि आम्ही MGPचे अधिकारी या सगळ्यांनी बसून बैठक घेतलेली आहे आणि त्या बैठकीमधील निर्देशानुसार त्याला फक्त 30 दिवसापर्यंतची मुदत दिलेली आहे, नाहीतर त्याच्यावर आपण कारवाईचं प्रस्तावित केलेलं आहे सर.
हे ठीक आहे, पहिलं झालं, पहिली योजना जाऊ द्या. गावठाणं कधी काम सुरू करणार, त्याला मंजुरी कधी मिळणार?
हेच काम पूर्ण झाल्याशिवाय पुढच्याला निधी मिळत नाही.
मग त्याच्या कामात एवढे त्रुटी असताना तुम्ही त्याला शेत सोडला का मग इतका दिवस? किती 2020 साली काम पूर्ण व्हायला होतं, आज 24 साल उजाडले, गावठाणात कुठेही काम झालेलं नाही. केबलचं काम चाललंय, नको ते खड्डे घालून ठेवले गावात. कुठला रस्ता झाले सांगा. आज आज मार्गाला जावा नदीपर्यंतच्या, तुम्ही चालून दाखवा पाहिजे.
आता कसं आहे, ते पहिल्या फेजचं काम पूर्ण म्हणजे फक्त आता STP वगैरेचं काम राहिलेलं आहे आणि
साहेब, सगळी कामं राहिली साहेब, मग काम करतं काय? नगरसेवकांची बॉडी नाहीये, तुमची कारवाई तुमच्या हातात, मग तुम्ही काम लक्ष का त्याच्यामध्ये?
आता आहे आपण आता त्यांना फक्त शेवटच्या 30 दिवसाची मुदत दिलेली आहे, नाहीतर आपण त्यांचे ब्लॅक लिस्टिंग करणे किंवा त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करणे.
तुम्ही कारवाई करा, ठेकेदारांना लाडू नका तुम्ही.
नक्की.
साहेब.
ठेकेदारांनी नगरपालिका नाही चाललेली.
नक्की.
प्रशासक आहे तुम्ही, तुम्ही पालक आहात आता सासवड शहराचे, तुमच्याकडे जबाबदारी आहे ती.
नाझरे धरण.
भाऊ, तुम्ही जे उल्लेख केला ना तो अतिशय बरोबर आहे. मी सांगतो, पहिल्या फेजमध्ये आपण दोन फेजमध्ये आपली योजना आहे. पहिल्या 33 कोटी रुपयांच्या कामाच्या बाबतीमध्ये काय झालं की कॉन्ट्रॅक्टरनी काम सुरू केलं, परंतु काम अर्धवट ठेवलं. अनेक ठिकाणी रस्ते खोदून ठेवले, बुजवले नाही. सब कॉन्ट्रॅक्ट सातत्याने बदलत राहिले. ते कॉन्ट्रॅक्ट जे आहे ते सेंट्रल लेवलवरती ह्याच्या काय ते MGPच्या लेवलवरती ठरलेलं होतं. त्या कॉन्ट्रॅक्टरला अनेक वेळा म्हणजे मागच्या जानेवारीपासून आपण त्या ठिकाणी कारवाई वेळोवेळी देतोय, परंतु नगरपालिकेची भावना होती की ते पैसे नगरपालिकेचे परत जाऊ नयेत. दुसरं म्हणजे पहिल्या फेजचं काम 90% झाल्याशिवाय गावठाणातलं काम करता येत नाही, त्यामुळे गावठाणातले काम राहिले, त्यामुळे केवळ ही अडचण झालेली आहे. आत्ता साहेब नव्याने आल्यानंतर पुन्हा त्या कॉन्ट्रॅक्टर बरोबर 3 मिटिंग झाल्या, त्याला अनेक संधी दिल्या, परंतु तो काम करत नाहीये. त्यांनी आज ETP STP सुद्धा आहे, ते आपले चौखंडे आळीतले STP आणि दुसरा पारगाव रोडचा, हेही काम अर्धवट ठेवलेलं आहे. मध्ये पालखीच्या अगोदर सुद्धा आम्ही प्रत्यक्ष सीओ साहेबांना NGPच्या अधिकाऱ्यांना घेऊन मिटिंग केली. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे दाद कॉन्ट्रॅक्टर देत नाहीये, त्यामुळे कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करण्याशिवाय दुसरा पर्याय राहिला नाही. 30 दिवसाची त्याला मुदत दिली होती नियमाप्रमाणे, मुदत संपल्यानंतर नव्याने रिफ्रेश कॉन्ट्रॅक्ट होईल. आपल्याकडे त्याचा निधी सरकारच्या माध्यमातून पडून आहे. फक्त एकच आहे की कॉन्ट्रॅक्टर चुकीचा लागल्यामुळे ते काम झालेलं नाहीये, कारण ते एकदा स्कीम झाल्यानंतर 30 वर्ष परत आपल्याला स्कीमसाठी पैसे मिळणार नाहीत, त्यामुळे ती परिपूर्ण होण्यासाठी नगरपालिकेचा प्रयत्न आहे. ह्याच्यामध्ये ही अशी आहे दुसरी की आम्ही सातत्याने सरकार पुढे गेली 2 वर्ष सासवड नगरपालिका देशामध्ये नंबर 1 आली आहे. सरकार पुढे सातत्याने आम्ही त्या ठिकाणी मागणी करतोय. आजही तुम्ही बघितले असेल काही रस्ते, आपल्याकडे सिद्धेश्वर रस्ता चांगला झालाय, तो 5 कोटी रुपये, म्हणजे आता हा विषय सीओ साहेबांचा नाही पण मी स्पष्टपणे सांगतो, 5 कोटी रुपयाच्या निधीची कामं पूर्ण झाली. आज दशक्रिया विधी घाट स्मशानभूमीच्या तिथली कामही करायची आहेत, परंतु त्या निधीला सरकारचा स्टे आहे, ते आम्ही कोर्टातनं उठून आणला, टेंडर काढले, काम करायची ऑर्डर पण नगरपालिकेने दिली, परंतु त्याच्यासाठी निधी उपलब्ध करून देत नसल्यामुळे त्या ठिकाणी काम होत नाहीये. सासवड नगरपालिका देशामध्ये महाराष्ट्राला नंबर 1 बनवण्यामध्ये सासवड नगरपालिका एक कारणीभूत आहे. हे असताना सुद्धा आज आपण टाळी वाजवतोय, परंतु दुर्दैव हे आहे, ऐका ना, दुर्दैव हे आहे की महाराष्ट्र शासनाने कुठलाही निधी रस्त्यांसाठी आम्ही सातत्याने मागतो आहोत, कुठलाही निधी सासवड नगरपालिकेला दिला नाही.
पण पैसे घ्या ना, पैसे पैसे मिळायचे प्रयत्न करा ना.
सासवड नगरपालिकेचं उत्पन्न हे अतिशय अल्प आहे, त्याच्यामध्ये नगरपालिका चालवली जाते. आज तुम्ही बघितलं असेल ज्या निधीमधनं आपण स्वच्छतेचं काम करतोय, आज पालखी गेल्यानंतर अवघ्या 4 तासामध्ये सगळं गाव स्वच्छ केलं, हे तुम्ही पत्रकारांनीच आम्हाला सगळ्यांना सांगितलं. परंतु जे करू शकते नगरपालिका ते करू शकते. रस्त्यांसाठी मोठा निधी लागतो, आज मलाही माहिती आहे, ब्राह्मणाळे असेल, गावठाणातले रस्ते असतील, आउटस्कटचे अन्य रस्ते असतील, सगळ्या रस्त्यांना खड्डे आहेत. मगाशी अनेक महिला या ठिकाणी आल्या होत्या, परंतु दुर्दैव असं आहे की त्याच्यासाठी तर निधी उपलब्ध सरकार करत नाहीये. आज ज्या गावाने राज्याचं नाव देशामध्ये नेलं त्या गावाला सुद्धा जर तुम्ही निधी देत नाही तर याच्यापेक्षा दुर्दैव असू शकत नाही. परंतु आज काय होतं की त्याच्यावरती सीओ उत्तर काय देणार, कारण निधीच उपलब्ध नाहीये. तर हे खरं म्हणजे तुमचं आणि आमचं दुर्दैव आहे. परंतु आता सूचना केल्यात आपण की खड्ड्यांचं जे आहे त्याच्या माध्यमातून तात्पुरती जी डागडुजी करता येईल ती नगरपालिकेच्या माध्यमातून केली जावी, जेणेकरून ती तात्पुरती तरी रस्त्यांची डागडुजी त्या ठिकाणी होईल.
आपण ड्रेनेजच्या बाबतीमध्ये सुद्धा प्रयत्न करतो की लवकरात लवकर फेज 1 ही 50%च्या पुढे जावी, जेणेकरून फेज 2चं टेंडर होईल त्या ठिकाणी आणि टेंडर होऊन आपल्या गावठाणातलेही रस्त्याचं काम सुरू होऊन जाईल.
ठीक आहे, ठीक आहे. या ठिकाणी थोडा सगळे शासकीय अधिकारी आले, त्याचा फायदा घेऊन या ठिकाणी सगळ्यांना तुमच्या निदर्शनाला एक गोष्ट आणतो.
धन्यवाद. धन्यवाद.
एकही शासकीय अधिकारी पत्रकारांना मिटिंगला बोलत नाही, काय ठरलंय सांगत नाही. आम्हाला कळतं ते आम्ही अंदाजाने छापायचं का?
भाऊ,
तुमच्या समोर सांगतो, खास व्हिडिओ मॅडम आम्हाला बोलवलं का त्या संदर्भाच्या मिटिंगला जलजीवनच्या? का नाही बोलवलं? पूर्वी विषय आम्हाला बोलत नाही तुम्ही.
मला सगळ्या पत्रकारांना एक, भाऊ ऐका ना, मला सगळ्या पत्रकारांना, ताकोले साहेब, भाऊ, आपल्या सगळ्यांना, शिंदे साहेब, सगळ्यांना विनंती करायची, सगळे पत्रकार इथे आहेत.
प्रांतांना सांगतो, तहसीलदार साहेब इथं आहेत सगळं. हा, तुम्ही बोलवता, यांना काय होतं बोलवायला?
मगाशी ऐका ना भाऊ, मगाशी सूचना केलेली आहे सर्व अधिकाऱ्यांना की येणाऱ्या गव्हर्नमेंटच्या पॉलिसी, गव्हर्नमेंटचे नियम, नवीन आलेल्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्यांच्यासाठी पत्रकार परिषद घ्यावी आणि लोकांना सूचना कराव्या, जेणेकरून लोकांना माहिती राहील. आणि हे जे प्रश्न आहेत हे
किमान महिन्यात यायचा आढावा द्या आम्हाला, काय काम यांनी केलंय दादा, बाकी काय नाही.
आता ते चहा प्यायला आणि पत्रकार परिषदेला भाऊ जातील.
नाही, चहा नको बाजूला, आम्हाला नाही अपेक्षा चहाची, आम्हाला काय
चहा नको आम्हाला, चहा नको, फक्त बातम्या द्या फक्त.
धन्यवाद.
ना
हा विषय मंजूर करू आपण एकदा आणि त्यानंतर आहे ना.